नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेपूची भाजी, एकदम चविष्ट आणि टेस्टी लागणारी. तर यासाठी मी मार्केटमधून छानपैकी शेपूची भाजी आणलेली आहे. तर याला मी रात्रीच स्वच्छ करून ठेवलेले आहे. बारीक करून कट करून याला स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. यातले धुवून घेतल्यानंतर यातले पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही बघा, मी पूर्ण पाणी काढून घेते भाजीतले. पूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर इथे एक पातेले ठेवून याच्यामध्ये मी तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मोहरी सोडून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मिरच्या घालून घेऊया आपण. हिरव्या हिरव्या मिरच्या अगोदर घालायच्या, जेणेकरून आपल्या मिरच्या चांगल्या फ्राय होतात. जर तुम्ही अगोदर लसण टाकला तर आपला लसण जळून जातो. आता थोडीशी जिरे आणि आता लसूणच्या पाकळ्या. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही याला मिक्सरमधून पेस्ट पण करून घेऊ शकता. आणि आता थोडीशी हळद. याला छानपैकी आता भाजी टाकून आपण मिक्स करून घेऊ. याला छानपैकी मिक्स करून याला तेल सुटेपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण टाकूया मुगाची डाळ. तुमच्याकडे डाळ नसेल तर तुम्ही सोला पण वापरू शकता. आणि या आता चवीनुसार मीठ. याच्यावरती आता थोड्या वेळ आपण याला पातेल्यामध्ये फ्राय करून घ्यायची. आणि इथे आपण गरम पाणी टाकून घेऊ. गरम पाण्यामुळे काय होते, आपली भाजी लवकर शिजते आणि टेस्ट पण छान होते. याला 5-10 मिनिटासाठी आपण आता झाकण ठेवून शिजून घेऊ. 10 मिनिटानंतर मी चेक करून घेते. तर तुम्ही बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. बघा, डब्यासाठी एकदम तयार. 10 मिनिटात भाजी रेडी होते. आणि ही भाजी करताना आपल्याला कोणत्याच प्रकारचा वेळ पण लागत नाही आणि ही भाजी कमीत कमी वेळात होऊन तयार होते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि याची टेस्ट म्हणसाल तर भन्नाट. मी तर केलेले, तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल.